कळवण येथील अॅक्सिस बँकेच्या कर्मचाऱ्याकडून पंधरा लाखाची फसवणूक महिलेच्या अशिक्षितपणाचा घेतला गैरफायदा आरोपी तुष तुषार गोसावी यास अटक कळवण तालुक्यातील देसराण येथील विधवा महिला ललिता सोमनाथ मोरे यांच्या फिर्यादीवरून ॲक्सिस बँकेतील तत्कालीन कर्मचारी तुषार गोसावी यांनी पंधरा लाखाची फसवणूक केल्याप्रकरणी कळवण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीस अटक करण्यात आली आहे याबाबत सविस्तर वृत्त असे की कळवण तालुक्यातील तालु देसरा येथील राहणार ललिता सोमनाथ मोरे व पस्तीस वर्षे यांचे पती सोमनाथ विठ्ठल मोरे हे महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीत नोकरीस होते त्यांचे फेब्रुवारी निधन झाले एम एस बी कडून सदर महिलेस पंधरा लाख रुपये मिळाले होते ते पैसे बँक ऑफ महाराष्ट्र मध्ये ठेवले होते काही दिवसांनी अॅक्सिस बँकेचे कर्मचारी तुषार गोसावी व गणेश खैरनार हे दोघे या महिलेची माहिती काढून घरी येऊ लागले घरी आल्यावर तुषार गोसावी यांनी महिलेकडे त्यांच्याकडे आलेल्या पैशाचे व्यवस्थित नियोजन करून देतो असे सांगून आमच्याकडे ॲक्सिस बँकेत तुमचे खाते ओपन करून सदर खात्यामध्ये सर्व पैसे वर्ग करून देतो असे त्यांनी सांगितले ललिता मोर्याला व्यवहाराचे जास्त ज्ञान नसल्याने तुषार गोसावी यांनी ॲक्सिस बँकेच्या कर्मचाऱ्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवून त्याला जे पाहिजे ते कागदपत्र उपलब्ध करून दिले त्यानंतर त्याने या महिलेस सांगितले की आपण काही पैसे मुलींच्या भविष्यासाठी ॲक्सिस बँकेच्या म्युच्युअल फंडात गुंतवून त्यासाठी तुम्हाला मी सांगेल त्याप्रमाणे पैसे ट्रान्सफर करावे लागतील त्या दरम्यान त्याने सदर महिलेच्या नावाच्या बँक अकाउंटचे एटीएम बँकेतून परस्पर काढून घेत वेळोवेळी त्यांच्या व इतरांच्या खात्यात दहा लाख रुपये वर्ग केले सन दोन हजार बावीसमध्ये काही दिवसांनी तुषार त्याच्या आईला सोबत घेऊन ललिता ललितामोरच्या घरी आला व बोलला की एक खूप चांगली बँकेची स्कीम आली आहे त्यामध्ये तुम्हाला एफ एफ डीपेक्षा जास्त व्याजदराने परतावा मिळेल फक्त ते आपल्या दुसऱ्याच्या अकाउंटवरून तुम्ही त्यासाठी तुम्हाला रोख स्वरूपात पाच लाख रुपये द्या माझ्या आईने पण त्यात पैसे गुंतवले आहेत तुम्ही त्यांना विचारून बघा आई सोबत आल्याने व बँकेच्या कर्मचारी असल्याने ललिताने त्यांच्यावर विश्वास ठेवून परत एकदा रोख स्वरूपात पाच लाख रुपये दिले त्यानंतर काही दिवसांनी ललितामध्ये पैसे काढण्यासाठी ॲक्सिस बँकेत गेले असता बँकेतील कर्मचाऱ्यांनी सांगितले की तुमच्या ॲक्सिस बँकेतील अकाउंटवर कोणतीही रक्कम शिल्लक राहिलेली नाही हे ऐकून ललिताला धक्का बसला यावेळी बँकेचे मॅनेजर अतुल गीते यांना भेटून माझ्या खात्यावरील पंधरा लाख रुपये कुठे गेले अशी विचारणा केली असता त्यांनी तिला बँकेचे स्टेटमेंट काढून दाखवले तर बँकेच्या स्टेटमेंटमध्ये ललिताच्या खात्यावरून तुषार गोसावी भगवती टेडर्स महेश कुंवर व इतर लोकांच्या खात्यावर परस्पर पैसे ट्रान्सफर झाल्याची त्यांनी माहिती त्यांनी सांगितली याबाबत महेश कुवर व इतर लोकांना तुमच्याकडून पैसे कसे आले याबाबत विचारणा केली असता त्यांनी सदर पैसे तुषार गोसावी यांनी ट्रान्सफर केले व पैसे आम्ही लगेच तुषार गोसावीला दिले असल्याचे सांगितले तुषार गोसावी या इन्सेमाने ललिता मोरेचे बँक कर्मचारी म्हणून ए टी एममधून मधून बँक बँकेची माहिती बँकेतून घेऊन जुलै दोन हजार एकवीसमध्ये मध्ये दोन हजार चोवीसच्या दरम्यान एकूण पंधरा लाखाची फसवणूक झाली असल्याचे ललिता समजले या अनुषंगाने ललिता मोरेच्या रेदीवरून अॅक्सिस बँकेच्या कर्मचारी तुषार गोसावी यांच्या विरोधात कळवण पोलीस ठाण्यात भारतीय दंड संहिता अन्वे कलम चारशे नऊ चारशे वीसप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीस अटक करण्यात आली आहे पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश बोरसे हे करीत आहेत गिरणावार्थांसाठी पुनराम खांडवी पुनद कळवण uh, कळवण पोलीस स्टेशनला ललिता सोमनाथ मोरे वयबा पस्तीस राणा देसाणा यांच्या यांचा एक अर्ज आम्हाला प्राप्त झाला होता त्या अर्जात त्यांनी सांगितलं होतं की आमचे माझे मिस्टर हे मजत झाल्यानंतर मला एम एस सी बीकडून दहा ते पंधरा लाख रुपये माझ्या महाराष्ट्र बँकेच्या अकाउंटवर आले होते परंतु त्या अकाउंटवर पैसे आल्याची माहिती या ॲक्सिस बँकेच्या कर्मचाऱ्यांना मिळाली आणि त्यानुसार तुषार गोसावी आणि आणखी एक त्याच्यासोबत एक त्यांचा कर्मचारी त्यांच्या घरी गेले आणि त्यांना सांगितलं की आमच्या ॲक्सिस बँकेत तुम्ही अकाउंट खोला आणि हे पैसे आमच्या बँकेत ट्रान्सफर करा म्हणजे तुमचे सेफ राहील आणि तुम्हाला सांगून इन्व्हेस्टमेंट करता येईल ती ते बिचारी आदिवासी महिला आहे त्यांनी त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवला आणि त्यांनी ते अकाउंट ट्रान्सफर करायला पैसे ट्रान्सफर करायला संमत दिली त्यांनी जेव्हा पैसे ट्रान्सफर केले पैसे ट्रान्सफर केल्यानंतर हेल तुषार गोसावी त्यांच्या घरी गेला आणि त्यांना सांगितलं की बघा आमचे बँकेचे का काही म्युच्युअल फंड्स आहेत काही डी आहेत तुम्हाला तीन मुली आहेत तुम्ही हे पैसे आम्हाला ट्रान्सफर करून द्या मग आम्ही चांगल्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करतो जेणेकरून तुम्हाला काही फायदा होईल पुढे तर त्या बाईल महिलाला वाटलं की आपल्या मुलीचं काही भविष्य सुधारत असेल म्हणून त्यांनी ते, ला ला ते पैसे ट्रान्सफर केला व पैसे द्यायला तयार झाला आणि त्यांनी मग परस्पर त्यांच्या बँकेतने ए टी एम काढून परस्पतींच्या डुप्लिकेट सह्या मारल्या असतील किंवा काय केलं असेल त्या तपास अडनिस्टन होईल आणि त्यांनी तुषार गोसावीने त्याच्या अकाउंटवर पैसे ट्रान्सफर करून घेतलेले बऱ्यापैकी आता सध्या तरी स्टेटमेंट होणे पाच साडेपाच लाख रुपये दिसत आहेत ते पैसे त्यांनी ट्रान्सफर करून घेतले आणि नंतर मग त्यांना परत एक दिवशी वेळ जाऊन सांगितलं की बाबा आमच्याकडे एक नवीन स्कीम आली म्युच्युअल फंडाची जी मला पाच लाख रुपये कॅशमध्ये द्या आणि परत ते पण इन्व्हेस्टमेंट करू आणि त्यामुळे मला वाटलं की बाबा एवढे कर्मचारी ते खोटं बोलणार नाही म्हणून त्यांनी पाच लाख रुपये कॅश पण दिली दि� तर मग जेव्हा दोन हजार तेवीसमध्ये त्यांना पैशाची गरज होती तेव्हा जेव्हा बँकेत गेला त्या बँकेत त्यांनी बँकेकडून त्यांना विचारलं की पैसे कुठे आहेत म्हणून पैसे त्यांची बँककडून नीन झाले होते अकाउंट पूर्ण खाली झालं होतं त्यांनी ते मॅनेजर बँक गोसावीस साहेब म्हणून त्यांचे गोसावीस गीते म्हणून आहेत ते त्यांनी कॉन्टॅक्ट केला गीते सांगितलं की अकाउंट ट्रान्सफर झालं आहे पैसे ट्रान्सफर झाले आहेत आणि काही पैसे तुझ्या गोसाव्यात त्यांच्यावर दिसत आहेत अशी जेव्हा तक्रार प्राप्त झाली होती त्यांनी आम्हाला चौकशी केली चौकशी करण की आम्हाला निष्पन्न झाला की बँक कर्मचारी आहेत त्यांना अकाउंटवर पैसे घेण्याचे अधिकार नाहीत ना सगळी त्यांनी पैसे आपल्या अकाउंटवर अधिकार पैसे ट्रान्सफर करून घेतले आणि त्या महिलेची फसवणूक केली आणि तिला पण ते एक रुपया परत नाही आणि तिला पावत्या पण दिल्या नाहीत आणि कसल्या प्रकारची माहिती दिली नाही आणि ती जेव्हा वारंवार त्यांच्या घरी गेले त्यांनी तिला हाकून दिलं आणि अशा प्रकारे ते बँक कर्मचाऱ्यांनी पसवती केल्या दिसते त्यावर गुन्हा दाखल नाही आणि सदा